मी आत्ता उभा आहे आशिया खंडातल्या सर्वात रुंद बोगद्यावरती. पुढे काही मिनिटांवर मी तुम्हाला दाखवणार आहे महाराष्ट्रातला सर्वात लांब बोगदा. किती कठीण परिस्थितीमध्ये तिथे इंजिनियर्स काम करतात, एवढ्या जोराचा वारा असतो, त्या परिस्थितीमध्ये तिथले इंजिनियर्स काम कसं करतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. या दोनही डोंगरांच्या मधून हवेचा जोर जो आहे तो प्रचंड आहे आणि इंजिनियर्स मधोमध जाऊन काम करतायत. तुम्ही पुण्याहून येताना बोगद्यातनं बाहेर निघाल आणि तुमच्या समोर अचानक 100 मीटरपेक्षा खोल दरी आहे. कोणताही अतिरिक्त टोल तुम्हाला देण्याची गरज नाहीये. नमस्कार, Story.comच्या या खास व्हिडिओ तुमचं स्वागत. मी विशाल. मी आत्ता उभा आहे आशिया खंडातल्या सर्वात रुंद बोगद्यावरती आणि पुढे काही मिनिटांवर मी तुम्हाला दाखवणार आहे महाराष्ट्रातला सर्वात लांब बोगदा. मुंबई पुणे मिसिंग लिंक रोडवर मी आत्ता आहे. पुढच्या काही महिन्यात हा रोड, जो रोड खंडाळा घाटाला पूर्णपणे बायपास करतोय आणि मुंबईहून पुणे आणखी अर्धा ते एक तासाने जवळ आणतोय, त्या बोगद्यावरती आणि त्या मिसिंग लिंक रोडवरती मी आत्ता उभा आहे. बोगदा माझ्या इथे खाली आहे आणि इथे पुढे काही मीटरवरतीच जो मिसिंग लिंक रोडला सुरुवात होते तो बोगद्याची ही ओपनिंग आहे. या रोडची वैशिष्ट्य, हा नेमका रोड कसा आहे, हा सुरू कधी होणार आहे, याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. माझ्यासोबत या व्हिडिओची माहिती देण्यासाठी माझा मित्र जयदीप आहे. जयदीप काने हा त्याच्या चॅनलवरती पूर्ण ड्रोनने ही स्टोरी त्याने दाखवलेली आहे. महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टवरती त्याचा अभ्यास आहे, सर्व व्हिडिओजवरती त्याचं लक्ष असतं. जयदीप, तुझं स्वागत Story.comमध्ये. तू इथला व्हिडिओ केला होतास, तू सगळा व्हिडिओ दाखवला होतास, किती कठीण परिस्थितीमध्ये इथं काम चालू आहे, इंजिनियर्स किती कठीण परिस्थितीमध्ये काम करतायत.
Thank you, thank you Vishal sir. हो, बरोबर.
मला या व्हिडिओतनं हे दाखवायचं आहे की हा रोड कधी सुरू होणार आहे, याचा फायदा कसा होणार आहे, याची ओपनिंग कुठे असणार आहे आणि याची क्लोजिंग कुठे असणार आहे, पुढचं स्ट्रक्चर याचा कसं आहे.
ओके. सर्वप्रथम thank you Vishal sir, तुम्ही मला इन्व्हाइट केल्याबद्दल. आता तुम्ही बघितलंच असेल, आपण आहोत मिसिंग लिंकच्या स्टार्टिंग पॉईंटला. मिसिंग लिंक काय आहे, तर मिसिंग लिंक हा 13.3 किलोमीटरचा एक रोड प्रोजेक्ट आहे, जो मुंबई पुणे एक्सप्रेसवे म्हणजे यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर असलेल्या खंडाळा घाटाला पूर्णपणे बायपास करतो. तो काय करतो, या प्रोजेक्टमध्ये काय काय आहे, तर या प्रोजेक्टमध्ये 2 वायाडक्ट्स आहेत आणि 2 बोगदे आहेत. आत्ता आपण आहोत खोपोली एक्झिटला आणि समोर तुम्ही बघताय तिथून हा मिसिंग लिंक प्रोजेक्ट चालू होतो. सगळ्यात पहिले येतो वायाडक्ट 1, जो आहे 650 मीटर लांब. वायाडक्ट 1 संपल्यावर लगेच येतो बोगदा नंबर 1, टनेल नंबर 1. आता आम्ही आहोत त्या टनेल नंबर 1च्या वर. टनेल नंबर 1 आहे 1.75 किलोमीटर लांब.
हा बोगदा संपल्यावर, बोगदा संपता संपता लगेचच येतो वायडक्ट नंबर 2, जो या प्रोजेक्टचा सगळ्यात मोठी हायलाईट असणार आहे आणि तो असणार आहे केबल स्टे ब्रिज. तो कसा आहे आपण पुढे बघूयाच. त्याची पण रुंदी एक 750 मीटर वगैरेच्या आसपास आहे. आणि वायडक्ट 2 संपल्यानंतर लगेच येतो महाराष्ट्रातला सर्वात लांब बोगदा, जो आहे 8.9 किलोमीटर लांब. तो बोगदा lonavala तलावाच्या खालून पुढे पास होतो आणि lonavala च्या पुढे एक्सप्रेसवेवरच जिकडे कुसगाव गाव आहे त्या कुसगावपाशी येऊन हा पुन्हा एक्सप्रेसवेला येऊन मिळतो. म्हणजे तसं बघितलं तर जो आत्ता खंडाळा lonavala घाट आहे त्या घाटामध्ये मेन प्रॉब्लेम असा येतो, घाटाची चढाई स्टीप असल्यामुळे ट्रक असतील, मोठे मोठे ट्रेलर असतील, ते मोस्ट प्रॉबेबली बंद पडतात किंवा त्यांच्यामुळे ट्रॅफिक होतो. आणि प्लस हे पूर्ण रिजन सह्याद्री पर्वत शृंखलेमधले असल्यामुळे इथे पाऊस खूप जास्त पडतो आणि पाऊस पडल्यामुळे लँडस्लाईड, दरडी कोसळण्याचं प्रमाण खूप जास्त वाढतं. त्यामुळे एक तो घाट थोडा पावसाळ्यात धोकादायक बनतो आणि त्याला पर्याय म्हणून या मिसिंग लिंक रोडची निर्मिती केली जाते. तसं बघितलं तर हा missing link project एक इंजिनिअरिंग मार्वलच आहे, कारण ही आणि पुढे आपण एक बघूयाच टनल नंबर तो सॉरी वायडक्ट नंबर जो 2 आहे तो इतकं कठीण कंडिशन आहे, या टेरेन एवढं रफ आहे, या ठिकाणी येऊन काम करणं म्हणजे त्या खरंच इंजिनियर आणि त्या वर्कर्सला आपण हॅट्स ऑफ करायला पाहिजे, कारण अशा टफ कंडिशनमध्ये येऊन काम करणं म्हणजे खरंच एक चॅलेंजिंग आहे. आणि मोस्ट प्रोबेबली हा प्रोजेक्ट माझ्या अंदाजानुसार तरी या वर्षाच्या अखेरीस किंवा पुढल्या वर्षाच्या सुरुवातीला ओपन व्हायला पाहिजे, कारण 4 ते 5 महिन्यांनी परत पावसाळा येतो आहे आणि पावसाळ्यामध्ये इथे पावसाचं प्रमाण खूप असल्यामुळे काम चालू असतं नो डाऊट, पण थोडंफार कामाचा स्पीड कमी होऊ शकतो. त्यामुळे माझ्या अंदाजानुसार तरी एक डिसेंबरच्या आसपास हा ओपन व्हायला पाहिजे.
हा डोंगर, हा जो बोगदा आहे म्हणजे मूळ एक्सप्रेसवे पासून या बोगद्याला जोडण्यासाठी वायडक्ट 1 आहे जो छोटासा आहे. वायडक्ट 1 म्हणजे या डोंगरापासून त्या डोंगरापर्यंत जो जोडलेला रस्ता असतो त्याला वायडक्ट म्हणतात. आता हा छोटा बोगदा आहे, बोगदा नंबर 1, पण याच्या पुढचा बोगदा सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. Mumbai Pune missing link रोडवरचा टनल क्रमांक 1 म्हणजेच बोगदा क्रमांक 1 पाहिल्यानंतर मी आत्ता समोर आहे बरोबर टनल क्रमांक 2च्या जो महाराष्ट्रातला सर्वात लांब बोगदा आहे, आशियातला सर्वात रुंद बोगदा आहे. हा बोगदा lonavala तलावाच्या बरोबर खालून जातोय. या बोगद्याच्या वरती लोणावळ्याचा तलाव आहे. समोरासमोर मी या बोगद्याच्या आता उभा आहे. इथे वायडक्टचं काम बाकी आहे. या डोंगरापासून त्या डोंगरापर्यंत हा बोगदा जोडला जातोय आणि सर्वात महत्त्वाचं काम जे बाकी आहे ते आत्ता याच टप्प्याचं आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर हा पूर्ण मिसिंग लिंक रोड जो आहे तो पूर्ण होईल. हे दोन डोंगर जोडल्यानंतर हे काम पूर्णत्वास येणार आहे. मात्र इथे काम करणं प्रचंड आव्हानात्मक आहे, कारण या दोनही डोंगरांच्या मधून हवेचा जोर जो आहे तो प्रचंड आहे आणि इंजिनियर्स मधोमध जाऊन काम करतायत. या डकची माहितीसुद्धा मी घेणार आहे जयदीपकडूनच. जयदीप, हा जो बोगदा आहे इथून पुढे कसं असणार आहे आणि याच्या कामाबाबतीत अजून किती दिवस लागू शकतात?
ओके, आता हा जो आहे तो आहे वायडक्ट नंबर 2. हा आहे या प्रोजेक्टचा सर्वात महत्त्वाचा भाग. हा एक केबल स्टे ब्रिज असणार आहे आणि पूर्ण प्रोजेक्टमध्ये सध्या काम फक्त इथेच बाकी आहे आणि ते मोठ्या प्रमाणात बाकी आहे काम इथे. याची वैशिष्ट्य म्हणजे याची जे 4 पायलन आहेत त्याची हाईट आहे 170 मीटर आणि जमिनीपासून 100 मीटर उंचीवर रस्ता बांधला जात आहे. तुम्ही जर आसपासचा परिसर बघितलं, हा अतिशय सुंदर परिसर आहे आणि पावसाळ्यात तर अतिशय नयनरम्य दृश्य इथे आपल्याला बघायला मिळतं, कारण आसपास धबधबे असतात, धुकं असतं. तसं या वायडक्टच्या नंतर लगेच येतो टनेल नंबर 2, ज्याची लांबी आहे 8.9 किलोमीटर, जो बनतो महाराष्ट्रातला सर्वात लांब बोगदा. हा बोगदा येतो सह्याद्री पर्वत शृंखलेमध्ये. आणि तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, याच सह्याद्रीच्या रांगेमध्ये 2 बोगदे येतात. एक हा बोगदा म्हणजे मिसिंग लिंकवर आहे जो, आणि दुसरा येतो तो म्हणजे समृद्धी महामार्गाचा कसाऱ्यावरचा. हे दोन्ही बोगदे 8 किलोमीटरपेक्षा लांब आहेत. म्हणजे हे एक वैशिष्ट्यच म्हणावं की एवढे लांब बोगदे एकाच पर्वत शृंखलेमध्ये बनवले जात आहेत. इकडून हा बोगदा सुरू झाल्यानंतर थेट ओपन होतो 8.9 किलोमीटरनंतर कुसगावमध्ये आणि या बोगद्याचं ऑलमोस्ट काम पूर्ण झालेलं आहे. आणि या बोगद्याबद्दल बोललो तर जसे सर म्हणाले की हा वायडेस्ट बोगदा आहेच एशियामधला, त्याशिवाय महाराष्ट्रातला सर्वात लांब बोगदा आहे.
तर हा बोगदा तयार झाल्यानंतर, हा डक्ट पूर्ण केल्यानंतर याच्यावरती आता डक्ट टाकण्याचं काम आहे. तुम्ही विचार करा, तुम्ही पुण्याहून येताना बोगद्यातनं बाहेर निघाल आणि तुमच्यासमोर अचानक 100 मीटरपेक्षा खोल दरी आहे आणि त्या दरीच्या वरून तुम्ही प्रवास करणार आहात. 10 ते 12 मजली इमारतीपेक्षा जास्त उंचीचे डक तिथे आता टाकले जात आहेत आणि केबलने ते डक ताणून धरले जाणार आहेत. तर नयनरम्य प्रवाससुद्धा तुम्हाला या रोडवरती करता येणार आहे. तुम्ही या रोडचा एंड पाहिला, या रोडचा स्टार्टिंग पॉईंटसुद्धा पाहिला आणि विशेष म्हणजे एक्सप्रेस वेवरती सध्या जे टोल आहेत त्याच टोलमध्ये तुम्हाला यावरनं प्रवास करता येणार आहे. कोणताही अतिरिक्त टोल तुम्हाला देण्याची गरज नाही आहे. त्याच्यामुळे मुंबई पुणे प्रवास आणखी फास्ट होणार आहे. या व्हिडिओविषयी तुमच्या कमेंट्स नक्की लिहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय.